आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर येथील नगरपरिषद 13 प्रभागासाठी आरक्षण जाहीर. मुंबई येथे झालेल्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षणामध्ये जयसिंगपूरमध्ये सर्वसाधारण पुरुष आरक्षित झाल्यानंतर बुधवारी प्रभागनिहाय आरक्षणे निश्चित करण्यात आली. यापूर्वी 12 प्रभाग होते, तर जयसिंगपूरमध्ये या निवडणुकीत 13 प्रभाग झाले असून या प्रभागातून प्रत्येकी 2 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, तर 3 स्वीकृत सदस्य म्हणून निवडून द्यायचे आहेत. जयसिंगपूर पालिका सार्वत्रिक निवडणूक 25च्या आरक्षण सोडती पालिकेच्या कार्यालयात जिल्हा पुरवठा अधिकारी मौसमी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. मुख्याधिकारी टीना गवळी, उपमुख्याधिकारी प्रमिला माने उपस्थित होत्या. आरक्षणाच्या चिठ्ठ्या नगरपालिका शाळा क्रमांक 8 मधील शालेय मुलांच्या हस्ते करण्यात आल्या. यावेळी नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये प्रभाग क्रमांक 1, 6, 10 पुरुषासाठी, तर महिलासाठी 2, 5, 7, 11 प्रभाग नक्की करण्यात आले. सर्वसाधारण महिलासाठी 1, 3, 4, 6, 9, 10, 12, तर पुरुषासाठी वार्ड क्रमांक 2, 3, 4, 5, 7, 8, 11, 12, 13 प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. तसेच अनुसूचित जाती महिला गटासाठी प्रभाग क्रमांक 8, 13 आणि पुरुष गटासाठी प्रभाग क्रमांक 9 निश्चित करण्यात आला आहे. तर आरक्षण जाहीर होताच कहीं खुशी कहीं गम असे चित्र सध्या दिसून येत आहे. अनेकांच्या आशा पल्लवित झालेल्या उमेदवारांच्या पदरात भोपळा पडला असून आता जुळवाजुळवी सुरू झालेली आहे. तर अनुसूचित जमातीसाठी संख्याबळ कमी असल्याने आरक्षण काढण्यात आले नाही. आरक्षण प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी आजी माजी नगरसेवक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हरकती घेण्यासाठी 14 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. जयसिंगपूर शहरामध्ये पालिका निवडणुकीसाठी 49,000 मतदार आहेत. दरम्यान या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून गणपतराव पाटील गट, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील यांची भूमिका काय असणार आहे याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत. जुळवाजुळवी न झाल्यास भाजपा, शिवसेना, शिंदे गट, उबाठा गट हे पक्ष वैयक्तिक चूल मांडण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. यासह उमेदवारी न मिळाल्यास काही निष्ठावंत गट फुटीच्या उंबरठ्यावर आहेत. दरम्यान या निवडणुकीमध्ये मागील निवडणुकीत बहुचर्चित ठरलेल्या वार्ड क्रमांक 7मध्ये देखील पुन्हा चुरस दिसून येणार आहे. त्यामुळे एकंदरीत या नगर परिषदेची निवडणूक मात्र जोरदार होणार आहे हे निश्चित झाले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.